जागतिक महिला दिनानिमित्त राज्य सरकारनं महिलांना विशेष गिफ्ट दिलंय. सरकारनं राज्याचं चौथं महिला धोरण अंमलात आणलंय. अजित पवार यांनी राज्याच्या चौथ्या महिला धोरणाचं स्वागत केलंय. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः Aditi Tatkare जी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. अदितीजी, महिला दिनानिमित्त इतकं मोठं गिफ्ट देण्यात आलेलं आहे राज्य सरकारकडून, चौथं महिला धोरण अंमलात आणण्यात आलंय.
जी, मी सर्वप्रथम तर आपल्या माध्यमातून सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देईन.
हं.
दरवर्षीपेक्षा हा महिला दिन अतिशय स्पेशल आहे, कारण राज्य सरकारच्या वतीने ज्या चौथ्या महिला धोरणाची आम्ही त्याच्यावर काम सुरू होतं आणि प्रत्यक्षात त्याचं काम झाल्यानंतर आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा त्याची मंजुरी मिळाली. आम्ही त्याचा जी आर ही इश्यू केलेला आहे आणि मला मनापासूनचा आनंद आहे की हे चौथं महिला धोरण आज महिला दिनाच्या निमित्ताने आम्हाला लागू करण्याची संधी मिळत आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पहिल्या तीन धोरणाच्या पेक्षा या धोरणामध्ये काही नाविन्यपूर्ण बाबी आम्ही समाविष्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
काय वेगळेपण असणार आहे चौथ्या धोरणाचं?
आणि जी, खरं तर या चौथ्या महिला धोरणामध्ये आपण हे अतिशय डायनॅमिक आणि फ्लेक्झिबल, लवचिक ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून चौथ्या महिला धोरणामध्ये आपण अष्टसूत्री असा याला आम्ही संबोधित करतो, कारण याच्यामध्ये महिलांशी निगडीत आठ बाबींवर अधिकाधिक आपण लक्ष केंद्र केंद्रित केलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे महिलांचं आरोग्य असेल, सुरक्षता असेल, त्यांचं शिक्षण असेल, आर्थिकरित्या त्यांना सक्षम करणं, पर्यावरण पूर्ण पूरक कार्यक्रमांमध्ये महिलांना सहभागी करून घेणं, आणि त्याचबरोबर लिंग समानता, महिला स्नेही वातावरण सामाजिक आणि त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण करणं, या बाबींकडे आपण या महिला धोरणांतर्गत अत्यंत लक्ष केंद्रित केलेलं आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि दुसरं महत्त्वपूर्ण वेगळेपण म्हणजे याच्यासाठी म्हणजे महिला धोरण अंत लागू केल्यानंतर याची आपण एक त्रिसूत्री समिती स्थापन केली आहे.
हं. ठीक. ठीक.
म्हणजे महिला धोरणामध्ये ज्या ज्या बाबी आपण नमूद केलेल्या आहेत याचा प्रगतीचा अहवाल हा दरवर्षी उच्चस्तरीय समिती जी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आपण तयार केलेली आहे त्याच्यामध्ये सादर करावा लागणार आहे.
ठीक.
महिला व बाल विकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आपण विभागांतर्गत समिती स्थापन केलेली आहे आणि पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महिला धोरण जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने लागू होते हे आपण जी.
ठीक. एकंदरीत अदितीताई, यामुळे महिला सशक्तीकरणाला नवी ऊर्जा सुद्धा मिळणार आहे आणि महिलांची प्रगती येत्या काळात होताना दिसणार आहे आपल्याला. आमच्याशी बोललात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आपल्यासोबत मंत्री Aditi Tatkare होत्या. याच संदर्भात एक महत्त्वाची माहिती, काय धोरण हे आहे एकंदरीत बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून.
हॉटेलसाठी महिलांना स्थानिक करामध्ये दहा टक्के सूट, व्यावसायिक करातून महिलांना दहा टक्के सूट, औद्योगिक विकास महामंडळात दहा टक्के आरक्षण, महिलांच्या नेतृत्वाखालील उद्योगांसाठी भूखंड, आरक्षित प्रवर्गातील महिलांसाठी उद्योगात प्राधान्य, ऊसतोड महिला कामगारांसाठीही या धोरणात तरतूद करण्यात आली आहे. पेन्शनचं समान विभाजन याबाबतचा महत्त्वाचा मुद्दा या धोरणात समाविष्ट केला आहे.